भरधाव मोटारसायकलींची समोरासमोर धडक, तिघे जखमी. मंगळवारी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास शिरोळ जयसिंगपूर रस्त्यावरील जिरगे पेट्रोल पंपासमोर दोन भरधाव मोटारसायकलींची समोरासमोर धडक होऊन तिघेजण या अपघातात जखमी झाल्याची घटना घडली. जखमींवर जयसिंगपुरात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिर्डीहून जयसिंगपूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या जितेश पाटील व सुशांत चौगुले या दोघा मित्रांच्या मोटारसायकलींची समोरासमोर येणाऱ्या हनुमंत पुजारी राहणार उदगाव यांच्या मोटारसायकलला समोरासमोर जोराची धडक दिल्याने सुशांत, जितेशसह हनुमंत पुजारीही जखमी झाले आहेत. या घटनेची नोंद शिरोळ पोलिसात अद्याप झालेली नव्हती. जखमींवर जयसिंगपूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिघांची प्रकृती उपचाराला प्रतिसाद देत असल्याचं सांगण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.